अरेंज मॅरेज चांगलं आहे, छान आहे. कारण कसं आपण सगळे आई वडील मुलीला बघतो, मुलगा मुलीला बघतो, मुलगी मुलाला बघते. तिच्या घरामध्ये सगळं स- संसार कसा आहे, काय आहे, परपंच कसा ती चालवते, कशी मुलगी, शिक्षण वगैरे सगळं क- करूनच आपण त्या मुलीशी लग्न करतो ना. आणि लव्ह मॅरेजमध्ये काय, ते कॉलेजमध्ये जाणं, कुठं बसणं, तिच्या घरच्या ब- विरोध राहणार, कधी आई मुलाच्या घरचे विरोध राहणार आणि घरामध्ये झगडा, भांडण, तंटण हे होणार. म्हणून त्याच्यामुळे अरेंज मॅरेज छान आहे.
पण आता लव्ह मॅरेज जास्त करतात.
लव्ह मॅरेज जास्त करतात, ते स्वतःच्या ह्याने करतात. नंतर मग घरी आई वडील ते आणले की नंतर मग त्यांचे ताटातूट तोडते, बा तू वेगळा राहा, मला पसंत नाही, तू वेगळा राहा, माझ्या इथं राहू नको. मग त्याच्यात काय म- फायदा आहे? त्याच्यात त्याच्यात उपयोग काय त्यांचा? मग त्याच्यापेक्षा आणि जरी लव्हमध्ये जरी केलं तरी पण छान आहे, पण तिकडच्या पार्टीने पण आणि इकडच्या पार्टीने सांभाळून घेतलं पाहिजे दोघांना, दोघांना सांभाळून घेतलं पाहिजे, तर ते लास्टपर्यंत टिकतं. नाही तर मग त्याच्यामध्ये थोडे दिवस राहणार आणि परत वादिवाद होणार, जा वेगळं राहा, माझ्या घरी येऊ नको, तू तिकडे राहा, इकडे राहा. मग आईबापांचं पण, आईबापांनी आई वडिलांनी त्या मुलाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, शाळा शिकवली, सर्व केलं आणि नंतर तो मुलगा आई वडिलांना सोडून बायकोचं ऐकून निघून जातो.